समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भारतीय सैन्य दलातील भूदल, वायुदल आणि नौसेना या तिन्ही दलामध्ये काम करण्याची संधी मिळाली हे आपले मोठं भाग्य आहे, असं मत निवृत्त सुभेदार मेजर गुणवंत सुलोचना शामराव पवार यांनी व्यक्त केलं आहे. सुभेदार मेजर श्री पवार सव्वीस वर्षांची प्रदीर्घ सेवा पूर्ण करून गावी परतल्यानंतर उंबर्डे ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित नागरी सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब लावंड, प्राचार्य मधुकर कोथमिरे, ऑर्डिनरी कॅप्टन जितेंद्र कदम, अशोकराव गायकवाड, सुभेदार अरुण जाधव, अनिल राऊत, लक्ष्मणराव काळे, आनंदराव काळे, विक्रम जाधव, यशवंत साळुंखे, चंद्रकांत इंगळे, श्री देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. सुभेदार मेजर गुणवंत पवार म्हणाले, सिंदूर ऑपरेशनमध्ये काम करण्याची संधी मिळाली ही उंबर्डे गावासाठी अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. नोकरीमध्ये पत्नी आणि इतर नातेवाईकांचे चांगले सहकार्य लाभले, तर आईवडिलांचा मोठा आशीर्वाद असल्यानं आतापर्यंतच्या खडतर परिस्थितीमध्ये आपण यशस्वी होऊ शकलो. यावेळी प्राचार्य कोथमिरे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, गोरख जाधव, जय हिंद फाउंडेशनच्या सौ विजया फडतरे, सौ रोहिणी पवार यांची समायोचित मनोगते झाली. माजी सरपंच संजय पवार, युवा नेते अतुल पवार, फौजी सचिन जाधव, रामचंद्र इंगळे यांनी स्वागत केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते अनिल पवार यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास विकास सोसायटीचे चेअरमन डॉक्टर नारायण जाधव, सरपंच रुपाली पवार, उपसरपंच संभाजी पवार, सैनिक संघटनेचे अध्यक्ष अरुण जाधव, युवा उद्योजक विक्रम जाधव, एस बी पवार, धनाजी पवार, निलेश पवार, सतीश पवार, चंद्रकांत जाधव, बापूराव पवार, हनुमंत पवार, वीरपत्नी भारती जाधव, माजी सरपंच सुनंदा पवार, पोलीस पाटील रत्नमाला अशोक पवार आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
मी ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव भारतीय सेनेमध्ये रुजू झालो ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही माझी रिटायरमेंट. हा माझा सव्वीस वर्षाचा जो प्रवास आहे, एवढा पूर्ण ब्रीफमध्ये मी सांगणार नाही, कारण आता वेळ तेवढा कमी आहे. माझ्याकडं तीन पान सांगेन. या सव्वीस वर्षामध्ये मला एवढा अनुभव मिळाला या देशाची सेवा करण्याचा आणि तिन्ही दलामध्ये मला नोकरी करण्याचा आणि त्या तिन्ही दलांना सेवा देण्याचा मला क्वचितच असा संबंध फौजीच्या नशिबी येतो. कारण टेक्निकलमध्ये ज्यावेळेस मी कन्वर्ट झालो दोन हजार चार, त्याच्यानंतर मला सात वर्ष नेव्हीमध्ये सेवा करण्याची नोकरी मौका मिळाला. त्याच्यानंतर नऊ वर्ष मी एअरफोर्सबरोबर सेवा केली आणि एअरफोर्समध्ये सेवा करत असताना तुमच्या खास माहितीसाठी सांगतो, तुमच्याच गावातला एक माणूस ज्यांनी जवळून ऐकला असेल, एस फोर हंड्रेड जी वस्तू आहे ती तुम्ही फक्त ऐकली आणि ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये तिने जी काम केलंय ती तुम्ही टी व्हीवरती पाहिली असेल. पण मी दोन हजार अठराला सिस्टम ज्यावेळेस भारताला
ऊन, वारा, पाऊस, थंड, गारठा, उकाडा या कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता आपण चोवीस तास डोळ्यात तेल घालून देशाची सेवा करत असता, अशा माणसांना प्रणाम करणं, तुमच्याबद्दल अभिमान बाळगणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे म्हणून मी या ठिकाणी आवर्जून आलो. तसं पाहिलं तर मेजर साहेबांच्या बोलायचं बोलायचं झालं तर त्यांनी सव्वीस वर्षामध्ये बऱ्यापैकी सेवा बॉम्ब शोधक पथका पथकात केली. बॉम्ब शो बॉम्ब म्हणजे बॉम्ब जर समजा चुकून जीवन सापडला तर साक्षात मरण आहे. काही जणांना त्यांनी डोळ्यानं शेजाऱ्याचं आसपास सहकार्याचं मरण हे पाहिलं असेल कदाचित त्यांच्या आयुष्यात, ते आपल्या अनुभवामध्ये सांगतील आणि आपण सर्वजण त्यांचे अनुभव ऐकण्यासाठी आतुर झालेला आहे. अशा परिस्थितीत आपला सर्वांचा अधिक न वेळ घेता त्यांना आमचा खटाव तालुका पत्रकार
ज्याला घ्यायची इच्छा असेल त्याने ते घ्यावे, ही तुम्हाला कळकळीची नम्र प्रार्थना. धंदा म्हणून नाही, आयुष्यभर मी धंदा कधीच केला नाही. ऐक, ज्या कोथनुरे सरांना आर आर आबांनी मांडीवर घेतले, ज्या कोथेर सोडून गेले वीस वर्षापूर्वी त्यांनी मांडीवर घेतले, कलेढोणच्या सरुताई कलिंगडीची फोड खायला घातलेले सात वर्षापूर्वी.
थोडीशी मनाला एक खंत आहे की उद्या मी ह्यांना ह्या वर्दीमध्ये पाहू शकत नाही, पण असो, खूप दिलं. आणि आज आज आम्ही लग्न झाल्या, मी चार पाच वर्षे नव्हती यांच्यासोबत, मी नंतर सोबत गेले. त्यांच्यासोबत गेल्यानंतर मला आर्मी काय हे समजलं. त्यांच्यामुळं मी पूर्ण भारत फिरली, माझी मुलं त्यांच्यासोबत फिरली, वेगवेगळं मला अनुभव मिळालं, बघायला मिळालं. आणि टेक्निकलमुळे असल्यामुळं मला ते टेक्निकलमध्ये असल्यामुळं आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये त्यांच्या पोस्टिंग झाल्या. ह्या तिन्ही दलाबद्दलसुद्धा मला खूप खूप माहिती मिळाली. मला खरंच त्यांचा खूप अभिमान वाटतो. खरं तर म-, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामुळंच आम्ही आज इथं आहे त्या, आणि, अ, खूप अभिमान आणि, अ, नशीबवान आहोत आम्ही की, अ, त्यांचा आम्हाला, अ, साथ मिळाला, त्यांच्यासोबत आम्हाला राहायला मिळालं. आणि, अ, खरंच आता मला बोलायला थोडंसं हे होतंय, पण शेवटी मी एक छोटीशी कविता केली, मी बोलते. उंच उंच मार भरारी, उंच उंच मार भरारी, तुझ्या पंखात बळ लय भारी, तुझ्या पंखात बळ लय भारी. आज गुणवंत नाव सा-, सार्थक केले, आज गुणवंत नाव सार्थक केले. आज त्याच आईचे शब्द खरे झाले, त्याच, त्याच आईचे आज शब्द खरे झाले. जय हिंद, जय भारत.
शहीद जवान अमर रहे. मग ते जर अमर असतील तर त्यांची पत्नी विधवा कशी? आणि प्रत्येक आता तोच जर विचार करायचा म्हटला तर आपण आपल्या अध्यात्मात जर अमर असेल तर कोणताही पुरुष जर वार लावत असतो आणि म्हणूनच त्याच्या पत्नीचं कुंकू पुसण्याचा तुम्हाला आम्हाला कोणालाही अधिकार नाही असं आम्ही म्हणतो. आणि त्यामुळं कुठल्याही स्त्रीचे पती निधनानंतर त्यांचं मंगळ काढलेलं आहे ते त्यांना परत घाला. आणि या विचारातून आम्ही पहिलं गाव सतरा जानेवारी वीसशे तेवीसला पुसेगाव श्री सेवागिरी महाराज पुसेगाव तालुका खटाव तालुक्यात झालेले आहेत. दोन गावं सांगली जिल्ह्यात झालेली आहेत, एक गाव कोरेगाव तालुक्यात झाले. तुमच्या ग्रामपंचायतीला वगैरे सुद्धा विनंती करते की आपण आपलं गाव सुद्धा उंबर्डे विधवामुक्त करूया, कारण विधवा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, उंबर्डे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.